त्याच्यासाठी आळंदीचा हा प्रवास प्लीज.
हो. एकतर इंद्रायणी हे नाव घेतल्यावरच आपल्याला कळतं की डायरेक्ट हे रिलेशन, याचं कनेक्शन हे डायरेक्ट माऊलींशी आहे, विठोबाशी आहे, विठोबांशी आहे पंढरपूरच्या आणि ज्ञानेश्वर माऊलींशी आहे. आणि या मालिकेत माऊलींची अगदी एक निरागस आणि निष्पाप गोड अशी आमची इंदू ही खूप मनापासून भक्त आहे माऊलींची. आणि अगदीच असं म्हणू की जवळजवळ तिच्या रूपात माऊलीच जन्माला आले असं म्हणायला हरकत नाही. तर ही खूप सुंदर अशी मालिका आहे आणि या मालिकेत आमची छोटी जी काम करते तिच्यामुळे मला संधी मिळाली या मालिकेत काम करण्याची. निखिलनी मला, म्हणजे याचे निर्माते विनोद दिग्दर्शक पोतडी एंटरटेनमेंट, मला फोन केला की मी खूप वर्षानंतर पुन्हा एकदा टेलिव्हिजन करतो आहे आणि ते करण्यामागचं कारण केवळ ही मालिका आणि मालिकेतली ही भूमिका. तर मी त्याला विचारलं की काय, तर त्यांनी सांगितलं की कॅरेक्टर असं असं आहे, असं असं आहे. नाही, माऊलीच्याच एका अंशाचं एक कॅरेक्टर मी करतो आहे, त्याचं माऊलींचं काम करतो आहे आणि ती संधी मला मिळाली. आणि हे सांगितल्यावरच एक माझं स्वतःचं एक कनेक्शन आहे या माऊलींशी, कारण एकतारा हा चित्रपट मी केला तेव्हा एका वारकऱ्याची, एका कीर्तनकाराची भूमिका मी केली होती आणि पुन्हा एकदा ती संधी मला चालून आली. त्यामुळे मी अगदी डोळे झाकून हो मला करायचंच आहे काही करून आणि एक काम करतो आहे. 5 दिवस शूट केलं मी आणि पहिल्यांदाच या एवढ्या लहान मुलांबरोबर काम करायची मजा आली. मला खरंच सांगताना खूप बरं वाटतं की विनोद दिग्दर्शक, मी बऱ्याच दिवसानंतर एक मालिका करतो आहे, पण कुठेही मालिकेसारखं आम्ही चित्रीकरण करत नाही. मला केवळ एक सिनेमाचं शूटिंग करतो याचंच फील येत आहे, कारण प्रत्येक सीनला, प्रत्येक प्रसंगाला उत्तम असा न्याय दिला जातो आहे शूट करताना. त्या लिखाणाला चिन्मय मांडलेकरचं लिखाण आहे आणि चिन्मय लिहितोय म्हटल्यावर प्रश्नच नाही, फार काही बोलण्याची गरज नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि ऑलरेडी सगळ्यांच्या मनावर आरूढ आहे ही मालिका, सगळ्यांनाच आवडते आहे. कलर्स मराठीवर तुम्ही पाहताय. आणि एक छोटीशी काही दिवसांची एक छोटासा एक पाहुणा कलाकार म्हणून का असेना, पण एक माऊलींच्या कृपेने मला ही भूमिका करायला मिळाली आहे. So I am happy.
तिचं काय म्हणणं आहे तुमच्यासोबत?
तुझं काय म्हणणं आहे? तुला कसं वाटलं माझ्याबरोबर काम करून?
छान वाटलं.
छान वाटलं. काय काय आपण काय काय मज्जा केली सांग.
आपण मज्जा केली.
नाही केली? आज पडलं कोण नदीत?
आपण कशा कशात प्रवास केला इथे येताना?
हां, कसं कसं
गाडीमध्ये फक्त.
गाडीमध्ये नाही, कसं कसं ते
नाही, म्हणजे तू आळंदीला येताना आपण कुठे कसे कसे आलो, म्हणजे इंदू कशी आली आळंदीपर्यंत?
पहिल्यांदा कशात बसलो?
बसनी.
पहिले पहिले बसने, मग बैलगाडीमध्ये, मग ट्रक म्हणजे टेम्पोमध्ये.
हां, टेम्पोमध्ये आलो आम्ही आणि बैलगाडी चालवली आमच्या आधुनी.
त्याला बैलगाडी चालवता येते छान मस्त. म्हणजे तो मूळचाच अगदी मातीतला वाढलेला पोरगा आहे.
अकोला.
म्हणजे यावेळी तू एकदम उत्तम बैलगाडी.
तू आळंदीत आली आहे, तिच्या प्रवासाबद्दल काय सांगशील?
प्रवास म्हणजे आमचं आता धूमधमालात, म्हणजे असं पाऊस आला, आम्ही खूप वारा आलं, खिडक्या उघडल्या, मस्त झालं सगळं प्रवास.
काय इथे बघा समोर कॅमेऱ्यात बघ. मग तुमच्या दोघांच्या मैत्रीबद्दल काय बोलशील?
म्हणजे असं रिअलमध्ये आम्ही थोडंसं भांडतो, पण एवढं नाही, बोलतो थोडंसं.
तू काय बोलशील इंदूच्या मैत्रीबद्दल?
कधी कधी भांडतो फक्त, जास्त नाही.
मालिकेविषयी काय सांगशील?
मालिकेविषयी आम्ही असं एकदम मैत्री.